Hi guys, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी Rayat Shikshan Santha Satara व्दितीय सत्र परीक्षा 2023-24 या वर्षीची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत सर्व अभ्यासक्रम व प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला या व्हिडिओला सुरू करूया. ही इयत्ता 5वीसाठी प्रश्नपत्रिका आहे, 40 गुणांसाठी. मराठीची प्रश्नपत्रिका 40 गुणांसाठी असते. मी तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचे पॅटर्न सांगत चलतो. चला व्हिडिओ सुरू करूया. येथे प्रश्न क्रमांक 1 आहे. अ त्या उपप्रश्न त्याचा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या, कोणतेही दोन. म्हणजे येथे 3 प्रश्न दिलेले आहे, त्या 3 पैकी तुम्हाला दोन प्रश्न अटेम्प्ट करायचे आहे. त्याचा उपप्रश्न ब आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. येथे 3 वाक्य दिलेले आहे, 3 पैकी कोणतेही योग्य शब्द वापरून हे वाक्य पूर्ण करायचे आहे. कोणतेही 2 प्रश्न वाईज तुम्ही अटेम्प्ट करू शकता. हा एक प्रश्न क्रमांक 2, अ गटात न बसणारा शब्द ओळखून लिहा. येथे 3 प्रश्न दिलेले आहेत, 3 पैकी तुम्ही कोणतेही 2 सोडू शकता. तुम्हाला गटात न बसणारा पर्याय येथे लिहायचा आहे या चौकटीमध्ये. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील दिलेल्या विशेषणापासून वाक्य तयार करून लिहा. येथे 3 विशेषणे दिलेले आहेत, 3 पैकी आप कोणतेही 2 शब्दाचा उपयोग करून वाक्य लिहू शकता. हा एकदम सोपा प्रश्न आहे. येथे आहे कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. येथे कंसात क्रियापद दिलेले आहे, त्या क्रियापदाचे योग्य रूप वापरून तुम्हाला हे वाक्य पूर्ण करायचे आहे. जसं रमेशने अभ्यास केला असे वाक्य पूर्ण होईल, करणे किंवा करेल असेही वाक्य होऊ शकते. येथे 3 दिलेले आहे, तुम्ही ते सोडू शकता. येथे पुढचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द लिहा. समानार्थी शब्दामध्ये येथे पाणी, आई, निर्झर असं आहे. समजा पाण्याला समानार्थी शब्द जल हे आहे, ते तुम्ही येथे लिहू शकता. त्याच्या पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. विरुद्धार्थी शब्दामध्ये सुख, सुखचा विरुद्धार्थी शब्द असेल दुःख, सुकाळ इसचा पण लिहू शकता. नफा, नफाचा विरुद्धार्थी शब्द असेल तोटा, असे तुम्ही लिहू शकता. येथे प्रश्न क्रमांक 3 सुरू होत आहे, खालील कृती पूर्ण करा असे आहे, ते तुम्ही वाचून शकता. मी तुम्हाला डायरेक्ट चौथ्या प्रश्नावरती जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. येथे 3 प्रश्न दिले आहेत, 3 पैकी कोणतेही तुम्ही 2 सोडू शकता. एक प्रश्न 2 गुणांसाठी असे आहे. व त्याचा हा उपप्रश्न ब आहे, खालील आकृती पूर्ण करा. शेती कामासाठी कोणकोणती अवजारे लागतात येथे तुम्ही ते लिहू शकता.
येथे 3 प्रश्न दिलेले आहे, 1, 2 आणि 3. 3 पैकी तुम्ही कोणतेही 2 सोडू शकता. त्याचप्रकारे हा आहे प्रश्न क्रमांक 5, जाहिरात वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. येथे जाहिरात दिली आहे तुम्हाला, येथे 4 प्रश्न दिले आहेत, ती जाहिरात वाचून 4 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. त्याचा ब आहे खालील कोणत्याही एका विषयावर 8 ते 10 ओळी निबंध लिहा. येथे 3 विषय दिले आहे, स्वच्छतेचे महत्त्व, माझी शाळा, प्रदूषण एक समस्या. यापैकी कोणत्याही एक विषयावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे. पुढील प्रश्न आहे, चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला, अभिनंदन करणारे पत्र, तुम्हाला पत्र लिहायचे आहे किंवा त्यालाच साठी प्रश्न आहे, तुम्हाला येथे गोष्ट लिहायची आहे व त्याला योग्य शीर्षक द्या. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा. Thank you for watching.